नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आवडत्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे जाऊया गप्पांच्या गावा. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत माझ्यासाठी.
वा. वा.
रसिको, तुम्हाला तर कल्पनाच आहे, या कार्यक्रमात आम्ही विविध सेलिब्रिटीजना बोलवतो आणि आम्ही त्यांची, माफ करा, आम्ही त्यांची ओळख करून घेतो, त्यांच्याबरोबर गप्पा मारतो. आज आपल्या इथे येणार आहेत मॅनेजमेंट गुरु विशाखाताई सकारात्मक. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया त्यांचं.
हे काय केलं तुम्ही?
अरे, काल आपलं फोनवर बोलणं झालं तेव्हा तुम्ही काय म्हणाला होतात? मुलाखतीत भॉक बीक केलं तरी चालेल म्हणाला होतात तुम्ही.
अहो नाही, मी असं म्हणाले होते की जोक बी केला तर चालेल, म्हणजे मुलाखती दरम्यान कसं वातावरण खेळतं राहतं ना, म्हणून म्हटलं तो जोक बी करा. ओळख न पळख भॉक काय करताय तुम्ही? भॉक करण्याचे काय?
सॉरी सॉरी, या ना, बसा ना प्लीज.
तुम्ही ते फोन केले?
मी समीर चौघुले, मी फोन करत होतोच तर please बसा बसा.
अच्छा, okay okay, thank you, thank you so much, thank you, thank you.
हा, एकदा जोरदार टाळ्या ताईंसाठी झाला पाहिजेत आपल्या. ताई, आज तुम्ही समाजात वावरता.
हो.
आज तुमच्याकडे समाज एक कॉर्पोरेट मॅनेजमेंट गुरु म्हणून बघतो.
खरंय.
आज तुम्ही माझ्या इकडे आलात, मी तुमच्याकडे लई मोठी शानी म्हणून बघतो.
हो काय?
म्हणजे हे म्हणजे असे विविध अनुभव घेऊन आज तुम्ही या पदापर्यंत पोहोचलेला आहात.
अच्छा, हां,
म्हणजे एका अर्थी असं म्हणता येईल की तलावातून बाहेर काढून सुकून तुम्ही एक मच्छी म्हणून आज माझ्यासमोर आलेला आहात. तर तुम्हाला ते कसं वाटतंय?
एक मिनिट, मला या वाक्याचा ना संदर्भ नाही लागला.
आपण म्हणतो ना, बरेच प्रयत्न केले, अनुभव घेतले आणि मग तलावातून बाहेर काढून सुकवून मच्छी असं ते.
एक एक मिनिट, तुम्हाला तावून सुलाखून म्हणायचंय का?
अरे तेच तेच म्हणायचं होतं मला.
काय म्हणजे तलावातून सुकून मच्छी, काही बोलताय तुम्ही.
सॉरी सॉरी, मला लक्षातच नाही आलं. नाही नाही नाही, ते मी ऐकलं होतं कुठेतरी, तर माफी मागतो, यापुढे मी काळजी घेईन.
एनिवे, हा हो, ये प्लीज तुम्ही काळजी.
पण राहून राहून मला हा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे, तुमच्या कामाचं स्वरूप काय, म्हणजे काम काय करता तुम्ही?
वा, कसं आहे, समाजात तरुण पिढी जी आहे ती निराशेच्या गर्तेत अशी रुतली आहे, त्यांना बाहेर काढण्याचं काम आम्ही करतो.
करेक्ट आहे. नाही ते ठीक आहे, पण काम काय करता?
हेच म्हणजे त्यांना विचारांची सकारात्मक ऊर्जा मी देते, मी पास ऑन करते. आई
नाही, मला नाही कळत आहे, खरंच नाही कळत आहे मला. जरा काय आहे ना, कन्फ्यूज, एवढा मोठा विचार आहे.
ठीक आहे, हरकत नाही, मला लक्षात आलं की तुम्हाला ते कळत नाहीये, साहजिक आहे.
हां हां
एक मिनिट, आपण आहे ना प्रॅक्टिकल थोडंसं करूया.
हां, काय
हां, एक मिनिट. हा ग्लास काय काय
सकाळीच सकाळीच हा ग्लास इकडे ठेवलाय असं.
सकाळीच हा ग्लास इकडे ठेवलाय असं मी म्हटलं, तेव्हापासून इकडेच आहे.
द्या तो ग्लास इकडे द्या. आता हा ग्लास, ओके.
हो.
या ग्लासात तुम्हाला काय दिसतंय?
पाण्यात डुंबणारी विशाखा इथून डायरेक्ट दिसतंय. तुम्ही इथून बघा. नाही, तुम्हीच कसं बघणार, म्हणजे ते प्रॉब्लेम होईल. मला खरंच दिसते पाण्यात डुंबणारी विशाखा, खरंच दिसते.
मुद्दामून करू नका तुम्ही, ग्लासाच्या पलीकडचं पाहू नका, फोकस करा, विजन क्लिअर ठेवा आपली.
मुद्दाम नाही. मला
ग्लासात तुम्हाला काय दिसतंय?
ग्लास वरती रिकामा आहे, खाली भरलेला आहे. हा म्हणजे तुमच्यासारखा वरती रिकामा खाली भरलेला आहे.
काय?
नाही नाही, मला ते म्हणजे हे दिसतंय मला दोन्ही वरती.
शट.
हां, हरकत नाही.
हा अर्धा रिकामा अर्धा भरलेला तुम्हाला दिसत असला तरी तो मला फक्त अर्धा भरलेला दिसतोय.
अच्छा, ओके.
याचा अर्थ काय?
तुमच्या डोळ्यात प्रॉब्लेम आहे. जर हा अर्धा रिकामा अर्धा भरलेला असेल तर दोन्ही दिसलं पाहिजे. तुम्हाला फक्त एकच दिसतंय म्हणजे डोळ्यात मोतीलिंबू झालेत तुमच्या. मोतीलिंबूचं ऑपरेशन करून घ्या तुम्ही, सांगतो तुम्हाला.
तुम्ही वेडे आहात का? अहो मला असं म्हणायचं की मी बघा किती पॉझिटिव्ह विचार करतेय. तुमच्या आयुष्यात काही ध्येय आहेत का?
<coughs> नाही म्हणजे ध्येय म्हणजे
बघा तुम्ही खाकरताय, याचा अर्थ तुमच्यात आत्मविश्वास कमी आहे.
नाही म्हणजे <coughs>
हा आत्मविश्वास हा न्यूनगंड आहे आजकालच्या मुलांचा. मी तुम्हाला सांगते, स्वतःला असं मोठ्यानं म्हणा, स्वतः असं आत श्वास भरून घ्या आणि मोठ्यानं म्हणा, हे जग मी जिंकणारच.
हे जग मी हे जिंकणार,
मोठ्यानं मोठ्यानं
हे जग मी जिंकणार,
मोठ्यानं, अजून मोठ्यानं, मुठी आवळा आणि म्हणा, हे जग मी जिंकणारच.
हे जग मी जिंकणार,
अजून मोठ्याने, हे जग मी जिंकणार, हे जग मी जिंकणार.
हे जग मी जिंकणार, हे जग मी जिंकणार, हे जग मी जिंकणार, हे जग मी जिंकणार, हे जग मी जिंकणार आहे, मी जिंकणार आहे.
Come on, say, say.
शानपणा तोडून टाकेन.
हे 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 हे.
हे जग जिंकणार आहे. मोठी शाणी आहेस तू, माझ्यासमोर शानपणा करते. हे जग मी जिंकणार आहे.
हा आवाज कोणासमोर चढतोय लक्षात येतंय का? जर अंदाज आला माझ्या चालल्यावरनं एका बुक्क्यात खिळ्यासारखा ठोकला झाला, एका बुक्क्यात.
सॉरी.
कशाला एवढा आवाज कशाला चढवायचा?
नाही, मला ऍक्च्युली तुम्ही मला थोडंसं उद्योग केलं म्हणून मला तर हे झालं थोडंसं. तुम्ही अक्षरशः मला पेटवलं तुम्ही, म्हणजे नाही एकदम ते मनात तो विचार आणला ना, त्यामुळे पेटलो मी.
नीट वागायचं हा माझ्याशी.
सॉरी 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 सॉरी.
हा, तर लक्षात घ्या, ध्येय साधण्यासाठी ना स्वतःला कायम मोटिवेट करत राहिलं पाहिजे.
हो सॉरी. Yes yes,
लक्षात घ्या, मोटिवेट करणं गरजेचं आहे. मला सांगा, तुमच्या काही महत्वाकांक्षा आहेत का?
आहेत, महत्वाकांक्षा आहे माझी.
आहेत तुमच्या महत्वाकांक्षा?
हो आहे आहे.
सांगा मला, काय आहेत तुमच्या महत्वाकांक्षा?
मला एक सेलिब्रिटी व्हायचं आहे.
वा, you are on track, right, good गुड.
yes, फार मोठा सेलिब्रिटी व्हायचं आहे.
आणि सेलिब्रिटी होऊन तुम्हाला काय करायचं?
समोरच्या चाळीत संगीता राहते ना, संगीता, ती बाहेर पडली, मी या घराच्या खिडकीत जाणार आणि ए संगे तुझ्या वेणीत दोन वांगे असं एकदा चिडवायचंय मला तिला, आयुष्यात एकदा तरी करायचंय.
ही तुमची महत्वाकांक्षा आहे.
हो,
तू जगतोयस कशाला रे? काय जगण्याची लायकी आहे तुझी, सांग बरं. जा ना तू, जा या पृथ्वी तलावर नाहीसा हो. काही अडत नाही कोणाचं इथे, तुझ्या वाचून काही अडत नाही.
पण मग हा शो
अरे बापरे, अरे बापरे बापरे, एवढी काळजी तू नको करू. आहेत नवीन लोक, येत आहेत येत आहेत येत आहेत, एवढी काळजी करू नको. हा, काय या काय महत्वाकांक्षा आहेत लोकांना? कशा महत्वाकांक्षा असतात की बाबा मला श्रीमंत व्हायचंय, मला यशस्वी व्हायचंय, अशी काही महत्वाकांक्षा नाहीये का तुझी? आयुष्यात तुला काय व्हायचंय?
काय असंच आहे, ओके, म्हणजे तसं काय नाही व्हायचं खरंच.
बरं मला सांगा, तुझ्या स्वर्गीय सुखाची व्याख्या काय? कमॉन.
मला ते फेविकॉल असतं ना, ते हाताला असं लावून ना दिवसभर काढत बसायला आवडतं.
हा,
सकाळी लावतो मी असा आणि असा बसतो, दिवसभर काढत बसतो हाताची सालं, मग गेल्यावर पुन्हा लावतो, असं दिवसभर मी करतो. आणि ते कान कोरायला मला सॉलिड आवडतं. हे कान असं हे घालायचं, डोळे असं गेले तर असे पांढरे नाही होत, घातल्यावर आपोआप होतं ते. बघा, हे बघ, सॉलिड मजा येते. एक काम, अरे एक काम करा ना तुम्ही पण, हे घ्या, हे घ्या गाडी तुम्ही घ्या, तुम्ही घाला, बघा तुम्ही तिथे बसा, मी इथे बसतो, बघा बघा मजा येईल.
हे काय करताय तुम्ही? हे तुम्ही काय करताय? हे
बसा बसा तुम्ही आधी बसा. हा डोळे मिटा, हा हे बघ, करा करा, हे बघ, हे बघ.
काय तुमचं चाललंय?
<laughs> आईच्या मजा येते की नाही, कसं वाटतंय?
हा मस्त वाटतंय.
हा
हा
पण काळजी घ्या, काडी पेटते कधी कधी.
झाला तुझा हा फालतूपणा करून. आपण जरा ज्या मुद्द्याकडे आपण आलोय त्याच्यासाठी काम करूया. हा, Thank you.
No problem.
आता हा चार्ट बघायचा. ओके,
ओय हो हो हो, चाटच झालं एकदम. चाट बघितलं मी, चाट.
अशी चाटकन देईन ना आता तुला चाट कळणार नाही आपल्याला काय झालं ते, कळलं?
काय लिहिलं याच्यावर?
जीवनाच्या यशाचा मार्ग.
शाबास, व्हेरी गुड. हे काय शब्द आहेत कळतंय?
हो.
हा तुझ्या जीवनाच्या यशाचा महामार्ग आहे. हा, आता तुझ्या दृष्टिकोनातून तुझा जीवनाचा महामार्ग काय आहे हे आपण जाणून घेऊया. घे पेन घेतो, खाली पडले तर पेन घे. आता तुझ्यानुसार, तुझ्या क्रमवारीनुसार तुझ्या जीवनाच्या प्रायोरिटीज काय आहेत ना त्या मला सांग.
याचं काय अर्थ वेगळे वेगवेगळे.
ना, हे बघ ना, इच्छा, जिद्द, चिकाटी, अपयश, मेहनत, नशीब, यश, ऊर्जा, या सगळ्या गोष्टींना तुझ्या क्रमवारीनुसार मला सांग.
हे इच्छा आहे.
ओके,
म्हणजे जर इच्छा तुम्ही इथे या साईडला याल का?
बरं या,
म्हणजे हे इच्छा समजा असेल, इच्छा इथे घेऊ का?
बरं
म्हणजे मला तरी बरं पडेल, राईटी आहे ना त्यामुळे जरा.
हा घ्या, कुठं घ्यायची इच्छा घ्या.
मग इथली इच्छा आहे कॅन्सल करून टाकूया. हे हा थोडा फ्लायओव्हर टाकला इकडे, ही इच्छा इथून इथे इच्छा.
हा पुढे, म्हणजे पहिली इच्छा.
ओके, आता इच्छा इथे नाही आहे, इच्छा हा इथे इच्छा नाही आहे ना, तर तुम्ही इथे नो पार्किंग लिहितो, म्हणजे तुम्हाला तसं प्रॉब्लेम नाही.
ओके, हा कळलं मला, नका गिरगुटू. हा कळलं, ओके
हां, आता मला असं वाटतं की जर जिद्द असेल आणि ऊर्जा असेल तर शेकोटी करायला मजा येते.
बरं पुढे. चिकाटी येते, चिकाटी आहे, शेकोटी येते. काय डोळ्यात पण फुल पडले का? चिकाटी आहे ना, नीट वच, चिकाटी येते.
चीट डार्क करतो म्हणजे मला कळेल चिकाटी आहे.
हा पुढे.
हा इथे समजा हा महामार्ग आहे ना, हा एक महामार्ग काढला समजा, हा महामार्ग आहे, हा माझा मी माझं बघेन,
हा यशाचा महामार्ग. ओके ओके, तुझा, हा ठीक आहे कळलं, तुमचा हा महामार्ग आहे. पुढे
हा महामार्ग आहे. हे इथे हे आहेत, हे फळवाले आहेत, ते अनार बिनार विकतात ना, ते बाजूला असायचे सीताफळ वगैरे रामफळ वगैरे.
हे काय
आणि इथे हे टोल नाका आहे. आणि हे काय सांगा, हे काय, ते टोल नाही भरला तर बॅरिकेड टाकतात ना मध्ये ते.
काय आहे हे? पुढे काय सुचतंय? पुढे
तर हा महामार्ग झाला.
बरं,
आता मग समजा ऊर्जाला इथे राहायला यायचं अपयशकडे,
इथे तुम्हाला महामार्गावर अजून काढायचं नाही काही?
नाही हे एवढं नाही, नाही फार हे नाही, नाही अशा गोष्टी आपण नाही करणार.
नाही काढा ना, सुलभ शौचालय वगैरे काढा.
आपण ऊर्जाला समजा अपयशकडे राहायला यायचं असेल तर बाबा इथे ट्रॅफिक आहे समजा, तर म्हणून हा इथे महामार्ग, इथे लोहमार्ग, इथे एक नवीन लोहमार्ग, या पटऱ्या. हे काय सांगा, तुम्हाला वाटेल फळवाले, पण पट्टीवर बसतात ना खाली इथे.
तर मग हे
सिग्नल नाही काढायचं, सिग्नल
हा सिग्नल काढून टाका, प्रॉब्लेम नाही.
काढून
हे सिग्नलसाठी जागा कमी आहे, हे अपयश आपण इकडे घेऊया, हे अपयश इकडे, हा सिग्नल इथे, हे असं इथे दिले आणि इथे हे मेहनत काढून टाका.
हा खोडून टाक सगळं. शाबास. सिग्नल व्हेरी गुड. लाल पिवळा हिरवा करेक्ट. ते काढूनच टाक आणि नशीब तर ठेवूच नकोस.
हां, हे स्टेशन इकडे आपण घेऊया आणि हा फ्लायओव्हर डायरेक्ट येतो तो हे जिद्दकडे, जिद्द असेल तर फ्लायओव्हर हे होऊ शकतो.
हा करेक्ट. वा, सुंदर सुंदर. एकंदर काय, हा तुझा यशाचा महामार्ग. ओके, हा हा तुझ्या जीवनाचा बघण्याचा तुझा दृष्टिकोन. हा हा सही कर तिथे खाली सही कर ना.
एक काम
हा कर, शाबास. आता त्याचं काय होणार आहे माहिती? हे बघ,
तुम्ही माझ्या जीवनाशी का खेळलात?
काय जीवन आहे हे तुझं? हा, हे काय जीवन आहे तुझं?
काय उरलंच नाही आयुष्यात माझं.
एक मिनिट, तूच खेळतोयस तुझ्या आयुष्याची, कळलं ना? आणि याच्या पुढे लक्षात घे, याच्या पुढे कुठल्याही ठिकाणी इंटरव्ह्यूला निवेदक म्हणून आलास ना, तर आता हा जसा कागद टराटरा फाडला ना तसा तुला उभा आडवा फाडेन मी, कळलं? चल निघ.
ऍक्च्युली मी इथे असतो, तुम्ही नाही का बाई.
अरे माकड तोंड्या, निघ आता. तुझ्या तर आता हे बघ.